कलर्स मराठीने नुकताच या सीझनचा पहिला प्रोमो प्रदर्शित केला आहे, ज्यावरून नवीन सीझनची जोरदार चर्चा सुरू झाली आहे. आता या सीझनमध्ये कोण कोण अवलिया येणार आणि कशाप्रकारे धिंगाणा घालणार हे पाहणे खूपच उत्सुकतेचे ठरणार आहे. सध्या एका नावांची जोरदार चर्चा आहे, ते म्हणजे sarika salunkhe. त्या एक अभिनेत्री आहेत ज्यांनी साऊथच्या चित्रपटांमध्ये आणि काही मराठी मालिकांमध्ये काम केले आहे. प्रोमो प्रदर्शित झाल्यानंतर सोशल मीडियावर त्यांच्या नावांची चर्चा सुरू झाली आहे. सर्वात पहिली स्पर्धक म्हणून sarika salunkhe येण्याची खूपच दाट शक्यता दिसून येत आहे. नुकत्याच आलेल्या प्रोमोमध्ये स्वर्ग आणि नर्क अशी थीम असण्याची शक्यता वर्तवली जात आहे. प्रोमोमध्ये दोन दरवाजे दाखवण्यात आले आहेत, जे या थीमचे संकेत देतात. येत्या bigg Boss marathi season सहासाठी तुम्ही किती उत्सुक आहात आणि तुम्हाला या सीझनमध्ये कोणाला जास्त बघायला आवडेल ते कमेंट करून नक्की सांगा.